सत्तावीस फेब्रुवारी सकाळी अकोट रोडवर राम टाईल्सच्या थोडं बाजूला विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात गायीला अज्ञात वाहनाने जबरदस्त धडक दिल्याने गायीची मान एकदम शरीरापासून वेगळी झालेली दिसून आली. रक्तप्रवाह जास्त असल्याने रक्ताच्या थारोळ्यात गायीचा जागीच मृत्यू झाला व वाहन चालक वाहन घेऊन फरार झाला. सात आठ वाजता सर्वत्र त्या गायीची चर्चा झाली, मात्र पुढे कोणी यायला तयार नाही. नगरपालिका सुद्धा पाहून निघून गेली. मात्र त्याच वेळेस राम टाईल्सचे मालक तथा कौशल्यादेवी मालपाणी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रामेश्वर मालपाणी यांची अमरावती येथे लग्नाला जाण्याची तयारी होत असताना लग्न कार्यक्रम पुढे ढकलून प्रथम यांच्या भावना गायीबाबत जाग्या झाल्या व त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला फोन करून वस्तुस्थिती सांगितली व तेवढ्यात ते थांबले नाहीत तर गायीचा अंत्यविधी करण्याचे त्यांनी ठरविले. थोड्याच वेळात पद्मने यांची जेसीबी आली व त्यांचे कर्मचारी योगेश चव्हाण, आशिष यवतकर यांनी त्यांच्या सहकार्याने जेसीबी मध्ये गायीला टाकले व त्यानंतर रामेश्वर मालपाणी यांचे सहकारी नामदेव उटाळे, खरेदी विक्री संघाचे सचिव मधु पाटील पाचे, गाडगे महाराज बालगृहाचे संचालक गजानन देशमुख, कन्हैया बुंदेले, रुग्णसेवक सचिन शेलारे आदी सर्व शिवर रोड असलेली हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या मोकळ्या समोरील जागेमध्ये गायीचा अंत्यविधी पार पडला व लगेच साडी, चोळी, कापूर, हळद कुंकू सर्व साहित्य आणण्यात आले. एवढेच नाही तर जेसीबीद्वारे मोठा खड्डा करण्यात आला व त्यामध्ये जमिनीवर मिठाचे आवरण टाकण्यात आले व विधिवत पूजा अर्चा करून गायीला त्या ठिकाणी माती देण्यात आली. त्याच वेळेस तिथून जात असताना लक्ष्मीनारायण विद्यालयाचे मुख्याध्यापक परिमल नरकांडे ते सुद्धा थांबले आणि त्यांनी मंत्रोच्चार करून गायीला माती दिली. माती दिल्यावर समाधीवर रामेश्वर मालपाणी यांनी पुष्पहार अर्पण करून खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण केली. रामेश्वर मालपाणी यांच्या कर्तृत्वाच्या कार्याचे करावे तेवढे कौतुक कमीच आहेत, अशा शब्दात परिमल नरकांडे यांनी त्यांना त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.